असं द्यायचं ना, लई मोठी शिक्षा द्यायची, इतकी मोठी शिक्षा द्यायची, लई मोठी शिक्षा द्यायची. तडफडून तडफडून मारलं पाहिजे त्यांना.
कृष्णा.
जात होते तर त्यांना तिथं चौकापाशी अडून त्यांना गाडीवरून उतरून त्यांना लगेच मारहाण क- करायला लागले. माझे वडील ते घेऊन पळत होते तरी त्यांच्या मागं लागून त्यांना मारत होते. ते काय चुकी होती माझ्या वडिलांची? ते फक्त माझे वडील नव्हते, आपले शिर्डीकरांचे व- वडील होते ते. त्यांना का बरं मारलं त्यांना? त्यांची काय चुकी होती? त्यांची ही चुकी होती की भावांसोबत भावासारखं वागावं, लेकरांच्या इच्छा पूर्ण करावं, पत्नीच्या इच्छा पूर्ण करावं. ही चुकी होती का? त्यांना का मारण्यात यावा? असा व्यक्ती कस काय जिवंत राहिला पाहिजे ज्या तडीपार व्यक्ती आपल्या शिर्डीत आलेला आहे? हे लोकांना माहीत कसं नाही? पोलिसांनी लक्ष का बरं दिलं नाही? आणि तिथं चौकात चौकात सीसीटीव्ही कॅमेरे लावले. ते माणूस मेल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज दाखवण्यासाठी लावले का ते? ते फुटेज कंटिन्यू आपण पाहिला पाहिजे, कुठं काही घटना चालू आहे का नाही तिथं लक्ष द्यायला पाहिजे. आज माझ्या वडिलांसोबत झालंय ते अजून कोणासोबत व्हायला नाही पाहिजे. आणि गुन्हेगारी कधी संपत नाही. जोवर गुन्हेगार संपत नाही तोवर गुन्हेगारी संपत नाही. आणि जोवर त्या दोन व्यक्तीचा एन्काउंटर होणार नाही ना तोवर माझ्या माझ्या कुटुंबाला व शिर्डीकरांना आत्म्याला शांती बसणार नाही. त्या दोघांचा एन्काउंटर झालाच पाहिजे.
शिक्षा झाली पाहिजे.
माझी पण एवढीच विनंती की त्यांना इनकाउंटरच झाला पाहिजे. त्यांना फाशी करून ना उपयोग, त्यांना इनकाउंटरच झाला पाहिजे. त्यांना जगण्याचा कुणी अधिकार दिला? त्यांनी अर्ध आयुष्य माझ्या दाजीचं संपून टाकलं. त्यांना जगून का उपयोग आहे? त्यांना लगेच संपून टाका, तुम्ही इन्काउंटरच करा.
आज हा मर्डर होताना ब बघत असताना ही कारवाई काही केलेली नाहीये. सकाळी सात वाजता ही जेव्हा जेव्हा ते फेरीला गेले रोडवर असताना त्यांनी मर्डर म्हणून त्यांनी हा ही केस बाजूला केली आणि निघून गेले.
ॲक्सिडेंट.
ॲक्सिडेंट केस म्हणून बाजूला केली आणि निघून गेले. तर त्या दोन्ही कार दोन्ही आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढीच आमच्या कुटुंबियांची मागणी.
भेटतील मला. साईबाबा, असं कोणावर झालं? माझ्या मुलावर, आमच्या कुटुंबावर ही अवस्था झाली, कोणावर होऊ नये.
वाल्याला की असं घडू नाही. आणि जसा माझा मुलाचा आत्मा तळतळून गेला तशी माझी एवढी नम्र विनंती की त्या दोघांचेही ते मेलेच पाहिजे, त्याला मारलंच पाहिजे तुम्ही. माझा लेक साईबाबापाशी मंदिरात होता आणि मंदिरापाशी असताना मंदिरातला माणूस मारायला भेला नाही, त्याला ठेवायचे कशाला? आणि माझ्या लेकाच्या जागेवर माझा नातू लागलाच पाहिजे आणि आजच आम्हाला लिहून दिलं पाहिजे. आमचं कुटुंब कसं जगणार? त्याच्या माग दोन आजी आणि आजोबा मग पाच माणसं, आम्ही सात माणसं आहेत. हे सात माणसं कसे जगले पाहिजे? आज माझ्या नातरुंडावर जबाबदारी ती माझ्या लेकावाने त्याच्या त्याला ते सर घर कुटुंब त्याच्या माग जगवायला लागतंय. मग याच्यासाठी माझ्या लेका नाताला नोकरी लागलीच पाहिजे आणि माझ्याच लेकाच्या जागेवर माझा नातू लागलाच पाहिजे आणि आजच लिहून दिलं पाहिजे.
लगेच त्यांना एन्काउंटरद्वारे मारण्यात यावे. मला माननीय मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे की तुमची जशी लाडक्या बहिणीची तुम्ही काळजी घेत आहात ना, तसे तुमच्या लाडक्या भावाची पण काळजी घ्या.
दोन मिनिटं खाली बस भाऊ.
आज तुमचा लाडका भाऊ सुद्धा असुरक्षित आहे, एवढीच माझी सरकारला विनंती आहे.
याच ठिकाणी माझा भाऊ ड्युटीला होता, मंदिरामध्ये याच ठिकाणी होता. आज बी इथं माझा भाऊ ड्युटीला असता. माझ्या भावाला त्यांनी पाठीमागून येऊन अडवलं आणि गाडी आडवी लावली. साईबाबाच्या मंदिरातलं कार्ड माझ्या भावानं दाखवलं त्यांना, पण त्यांना माझ्या भावाची माया आली नाही. या शिर्डीचं नाव बदनाम होऊ राहिलं. या शिर्डीचे बाबाला इतके भक्त येते, बाबाची बदनामी होती, हे तुमची आमची आणि माझी आणि सगळ्यांची तर बदनामी होतीच होती, पण बाबाचं सुद्धा नाव खराब होतं. याची सुद्धा तुम्ही थोडीशी काळजी घ्या साहेब. माझं म्हणणं एवढं आहे का त्या आरोपीची जशी जसं माझ्या भावाला मारताना त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, तो जेवढा भाई व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त झाला, सगळ्या लोकांनी पाहिलं, पण पोलीस त्याला मारताना व्हिडिओ ज्या आला पाहिजे, त्याचा एन्काउंटर करताना नगर हायवेवर एन्काउंटर करा आणि जनतेला सुद्धा तो व्हिडिओ दिसू द्या का असं केल्यानंतर काय होतं, कशी सजा देते. आणि माझ्या भावाला मारलं, मी त्याचा मर्डर करू शकतोय, पण मी मर्डर केला तर फक्त मलाच ते वाटल की मी मर्डर केला. तुम्हाला हत्यार दिलेले आहेत कशाला? शेतकऱ्यावर गोळ्या घालायला हत्यारं दिलेले आहेत का? का आंदोलनकारावर हत्या घाला गोळ्या घालायला दिलेले आहेत? तुम्ही घाला ना त्याच्यावर. तुम्हाला चांगला चान्स होता, काटवनात नेलं होतं, काटवनात नेलं होतं राव. आता काटवनात कोण बघतं? म्हणायचं तुम्ही पळाले पळाले, घाला ना गोळ्या, तुमचं नाव करा, चांगली गोष्ट आहे. नाही तुमच्या मा माझी सुजय दादाला, सगळ्या गावकऱ्यांना, सगळ्याला माझी हात जोडून विनंती, मी गरीब माणूस आहे, पण तुम्ही त्यांचं एन्काउंटर करा तरच शिर्डी वाचन, नाही तर शिर्डी वाचत नाही आता.
चला धन्यवाद. चला गोपीजी परदेशी.
आम्हाला बोलू द्या. कारण असं आहे की माझा मेहुणा नितीन अं, कृष्णा शेजूळ हा म्हणजे एकदम भोळसट व्यक्ती, त्याचं सु- मंदिर सुरक्षा म्हणून तो इथं र- रक्षक ग्रुपमधून काम करत होता. त्याची कधी ड्युटी मंदिर परिसरात असायची, कधी भोजनगृहात असायची, कधी अ, अ, द्वारकामाईजवळ त्याचं अ, सु- हे राहायचं, ड्युटी राहायची. आता जर पोलीस प्रशासनाने आत्तापर्यंत जे स्टेटमेंट केलेलं आहे की त्यांनी नशेत केलं, नशेत केलं, नशेत केलं, जर नशेत केलं असतं तर त्यांनी त्याच्या घरच्यांना का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या बापाला का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या आईला का नाही भोसकलं? मादरचोदनी त्यांनी ह्या भोसट मुलाला भो- भोसकलं. त्या दिवशी रात्रभर रक्तरंजित रात्र होती ती, रक्तरंजित रात्र. रात्रभर गस्त झाली नाही का पोलिसांची? दोन वाजेपासून हा खेळ चालू होता. ते शिर्डीच्या वेगवेगळ्या डि- भागामध्ये फिरत होते. ते कधी कर्डोबा नगरमध्ये होते, कधी गणेशवाडीत होते, कधी शिर्डी शिव शिर्डी साकोरी शिवावर होते. मग एवढ्या दरम्यान राहत्याची कोणती राहता पोलीस स्टेशन किंवा शिर्डी पोलीस स्टेशनची कोणतीच गाडी फिरली नाही का? सीसीटीव्ही फुटेज एवढा मोठी स्क्रीन लावून ठेवलेली आहे त्या प- शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यासमोर दोन तर कर्मचारी बसले असतील. ते जे सीसीटीव्ही लावलेले आहेत त्याच्यात ही जर रक्तरंजित ही जे अं, घटना चालू होती, थरारक घटना चालू होती, कमीत कमी पंधरा मिनिटं त्याला मारत होते माझ्या मेवण्याला. त्याला पंधरा मिनिट मारत असताना एकही कर्मचाऱ्याचं लक्ष गेलं नाही का? त्यांनी त्यांना ओढत रस्त्यावर आणलं. त्याच्यानंतर त्याचा पाय अ, अ, मुडपला, तो खाली पडला. खाली पडल्यानंतर परत उठला, त्याला दुसरा म, व्यक्ती मोटरसायकलनी धडकवतो आणि त्याच वेळेस त्याच्या डोळ्यामध्ये चाकू घातलेला आहे. त्याचा पहिला घाव डोळ्यात आहे. आपल्या डोळ्यात साधं तिखट गेलं तर आपल्याला किती त्रास होतो. त्या त्याच्या तर डोळ्यात चाकू खुपसला. त्याच्यानंतर त्याच्या छातीमध्ये अ, चाकू खुपसला गेला, त्याच्या पोटात चाकू खुपसला. तिथं तो रक्ताच्या उलट्या करत होता रस्त्यावर. बऱ्याच लोकांनी त्याला पाहिलं. पोलिसांना I witness भेटत नाहीये. I witness मला भेटले दोन जण, त्यांनी पाहिलं, पण ते पोलीस स्टेशनमध्ये येण्याच्या तयारीत नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे, आमचे पण आई, आमचे पण बाप आहे, आमचं पण आई आहे, आमचं बायका पोरं आहे, आमची हिंमत नाही, आम्ही पोलीस स्टेशनला येत नाही. तुमचा मेवना दादा मला सोड, माझे सगळे पैसे घे, माझा मोबाईल घे, माझे पैसे घे, सगळं घे. त्याचे कपडे खाली क- केले पूर्ण त्यांनी, सगळं त्यांनी जॅकेट बिकेट सगळं फेकून दिलं, तरी ते त्याला मारतच होते. त्याच्यानंतर पाच मिनिटं रिक्षाच्या पाठीमागे नेऊन त्याला काय केलं ते फुटेजमध्ये आलेलं नाही. कमीत कमी त्याच्यावर इतके वार झाले. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावर दगड दगड टाकण्यात आला. त्या चार वाजून तेरा मिनिटांनी हत्याकांड चालू झालं. चार वाजून अठरा मिनिटापर्यंत सकाळी त्याला म- मारत होते आणि त्याच्यानंतर ते इतके आरामशीर निघून पुढे जाऊन कर्डोबा नगरमध्ये त्यांनी अ, दुसरी हत्या केली. त्याच्यानंतर पोलीस सकाळी साडेसात वाजता पोहोचले. त्याचं किती रक्त गेलं, त्याचा मृत्यू हा घावानी झाला नाही, त्याचा मृत्यू हा रक्त गेल्याने झालेला आहे. साडेसात म्हणजे चार तासानंतर पोलीस तिथं पोहोचती. मग याला जबाबदार कोण हे मला विचारायचं आहे.